आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
भक्ती आणि उत्साहाचा चतुर्थ संगम. सेवालाल महाराज वीर एकलव्य जयंतीसह महाशिवरात्री व अधीक्षक पवार यांचा वाढदिवस साजरा. दोधेश्वर शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथे काल उत्साहाचे, भक्तीचे आणि प्रेरणेचे अभूतपूर्व वातावरण पाहायला मिळाले. क्रांतिकारक संत सेवालाल महाराज यांची जयंती, धनुर्विद्या सम्राट वीर एकलव्य जयंती, पवित्र महाशिवरात्रीचा सण आणि शाळेचे अधीक्षक पंडित वसराम पवार यांचा वाढदिवस असा सुवर्णयोग एकाच दिवशी आल्याने संपूर्ण परिसरात आनंदाची उधळण झाली. महापुरुषांना अभिवादन आणि सांस्कृतिक वारसाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. संत सेवालाल महाराज आणि वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी सेवालाल महाराजांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारी गीते सादर केली, तर वीर एकलव्य यांच्या गुरुभक्तीचा आणि जिद्दीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवनात यशस्वी होण्याचा संकल्प केला. महाशिवरात्रीचे औचित्य साधून भगवान शंकराची आराधना करण्यात आली, ज्यामुळे वातावरण पूर्णपणे मंगलमय झाले. या खास दिनी शाळेचे अधीक्षक पंडित वसराम पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थी आणि शिक्षक वृंदात अत्यंत लोकप्रिय असलेल्या पवार सरांनी आपल्या शिस्तप्रिय आणि प्रेमळ स्वभावाने शाळेचा कायापालट केलाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. पवार सरांनी विद्यार्थ्यांना सेवालाल महाराजांचे विचार आणि वीर एकलव्य यांची जिद्द आत्मसात करून शिक्षणात प्रगती करण्याचा संदेश दिला. शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी वर्गाकडून पवार सरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. महाशिवरात्री आणि वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना फराळ व मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सटाणा तालुक्यात या आगळ्या वेगळ्या संयुक्त कार्यक्रमाची मोठी चर्चा रंगली असून पंडित पवार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. BV news महाराष्ट्रासाठी सहसंपादक अशोक शिंदे.